आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. शिक्षकांना कमी पगार असेल तर गुरु ब्रह्मा गुरु विष्णूचे काही मूल्य नाही, सर्वोच्च न्यायालय 2 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळेल. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर सारांश. कंत्राटी सहाय्यक प्राध्यापकासोबत भेदभावपूर्ण वेतन पद्धतीबद्दल सर्वोच्च न्यायालयाने गुजरात सरकारवर कडक टीका केली आहे, जे समान कर्तव्य बजावूनही त्यांच्या नियमित समकक्षांपैकी लक्षणीयरित्या कमी पगार देतात. ज्ञानाचे मूल्य टिकवून ठेवण्यासाठी आणि भविष्यातील पिढ्यांसाठी दर्जेदार शिक्षण सुनिश्चित करण्यासाठी शिक्षकांना योग्य मोबदला देणे अत्यंत महत्त्वाचे आहे, यावर न्यायालयाने भर दिला. The times of इंडियाचे वृत्त दिले आहे की कंत्राटी सहाय्यक प्राध्यापकांना समान काम करूनही त्यांच्या तदर्थ आणि नियमित समकक्षांनी मिळवलेल्या 1214 लाखापेक्षा खूपच कमी वेतन दिल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने गुजरात सरकारवर टीका केली आहे. न्यायमूर्ती PS Narasimha आणि जयमाल्या बागची यांच्या खंडपीठाने म्हटले आहे की आपल्या भावी पिढ्यांना सुशिक्षित करणाऱ्या, आवश्यक पात्रता आणि कौशल्य प्राप्त करण्यास सक्षम करणाऱ्या शिक्षकांशी आपण ज्या पद्धतीने वागतो त्याबद्दल आपल्याला गंभीर चिंता आहे. भविष्यातील पिढ्यांना घडवणाऱ्यांना योग्य मोबदला मिळाला नाही तर गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा यासारख्या श्लोकाचा जप करणे फारसे अर्थपूर्ण नाही, असे न्यायालयाने म्हटले आहे. शिक्षणतज्ज्ञ, व्याख्याते आणि प्राध्यापक हे कोणत्याही राष्ट्राचे बौद्धिक कणा असतात, कारण ते भावी पिढ्यांना मन आणि चारित्र्य घडवण्यासाठी आपले जीवन समर्पित करतात. त्यांचे कार्य धडे देण्यापलीकडे जाते. त्यात मार्गदर्शन करणे, संशोधनाचे मार्गदर्शन करणे, टीकात्मक विचारांना प्रोत्साहन देणे आणि समाजाच्या प्रगतीला हातभार लावणारी मूल्ये रुजवणे समाविष्ट आहे, असे TOIने खंडपीठाच्या म्हणण्याला उद्धृत केले. समान काम समान वेतन ह्या तत्वाखाली वेतन समानतेचे निर्देश देणाऱ्या गुजरात उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध राज्याचे अपील फेटाळून लावताना खंडपीठाने म्हटले आहे की समानतेचे न्याय दाव्यापेक्षाही सहाय्यक प्राध्यापकाचे पद धारण करणारे व्याख्याते जवळजवळ 2 दशकापासून इतक्या कमी वेतनावर कसे काम करत आहेत आणि कसे जगत आहे हे पाहणे खूपच त्रासदायक आहे. न्यायालयाने असे नमूद केले की राज्य अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये सहाय्यक प्राध्यापकांच्या 2720 मंजूर पदापैकी फक्त 923 पदे नियमित नियुक्त्याद्वारे भरण्यात आली, तर 158 तात्पुरत्या अटीवर आणि 902 कंत्राटी पद्धतीने भरण्यात आली. उर्वरित 737 पदे रिक्त राहिली आणि 525 नवीन सहाय्यक प्राध्यापक आणि 347 व्याख्याता पदांना मंजुरी मिळाल्याने ही दरी वाढत गेली. शिक्षकांना दिले जाणारे वाईट वर्तन देशाच्या ज्ञानाचे मूल्य कमी करते, असा इशारा खंडपीठाने दिला.
जेव्हा शिक्षकांना सन्मानाने वागवले जात नाही किंवा त्यांना सन्माननीय वेतन दिले जात नाही, तेव्हा ते देशाची ज्ञानाचे मूल्य कमी करते आणि बौद्धिक भांडवल उभारण्याची जबाबदारी सोपवलेल्याच्या प्रेरणेला कमकुवत करते, असे न्यायालयाने निरीक्षण नोंदवले. त्यात असे म्हटले की भारतातील तरुणांसाठी दर्जेदार शिक्षण, नवोन्मेष आणि उज्ज्वल भविष्य सुनिश्चित करण्यासाठी शिक्षकांना योग्य वेतन आणि सन्मान सुनिश्चित करणे आवश्यक आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचे जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट, न्यायालयाचे निर्णय आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.